11 वर्ष त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये रात्रंदिवस आम्ही काम केलं. दुष्काळ पडलेला होता, टँकरनं पाणी असेल, महिलाचे प्रश्न असतील, बचत गटाचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे नोकरी महोत्सव असतील, शिवसेना जोपासण्याचं आणि मोठी करण्याचं काम त्या ठिकाणी आंधळकर अन्नछत्रालयाने केलं. मित्रांनो, त्यानंतर आम्हाला थोडं डावललं गेलं. 14 साली आम्हाला डावललं, 19ला या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे, लाखाची सभा घेऊन या ठिकाणी जे आता माजी आमदार आहेत त्यांना आम्ही स्वागत केलं शिवसेनेमध्ये 19 साली. आणि त्याच वेळपासून सुरू झाला लाईट लावा, मोबाईल लावा आणि ते प्रकार त्या वेळपासून चालू झाला आणि भव्य दिव्य स्वागत करून आम्ही त्यांना पाठिंबा दिला. तो पाठिंबा दिल्यानंतर आपण सगळं पाहिलेलं आहे. वास्तविक तिसरा पर्याय बार्शीला पाहिजे आहे, तो 100% खरा आहे. याही वेळेला आम्ही भाऊ अधिक साहेब या नात्यानं दोघांची ही ताकद आमच्यामध्ये आहे. इतकी ताकद असताना या ठिकाणी एवढं काम केलंय. 7 वर्ष अन्नछत्रालय सर आम्ही चालवतोय. महिलांचे प्रश्न 25-25 हजार महिलांचे मोर्चे काढले, आंदोलनं केले, फायनान्स कंपन्या तोडल्या, मोडल्या, जाळल्या. या ठिकाणी बचा काय कोरोनामध्ये जे आता सांगितलं जात आहे, मी काम केलं, मी काम केलं, कालच मी टाकलंय, सगळ्या जगाला माहिती आहे की कोरोनामध्ये कुणी काम केलं. महाराष्ट्रामध्ये काम झालं नाही ते या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून भाऊसाहेब आंधळकर आणि माझ्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी काम केलं. हे काम करत असताना कलियुग आहे, कलियुगामध्ये जे काम करतंय किंवा ज्याचं कर्तृत्व आहे याला डावललं जात आहे आणि अशा माणसाला किंमत दिली जाते की त्याचं आता सगळं काय म्हणतात त्याला संपत चालल्यासारखं आहे. मित्रांनो, या ठिकाणी जो भगवा आम्ही हातात घेतला तोच भगवा शिंदे साहेबाकडे आम्ही त्याचा वापर केला. पाडव्याला आम्ही गेलो, पाडव्यानंतर आम्हाला धाराशिवची जागा शिवसेनेला सुटेल असं वाटलं, परंतु शिवसेनेला सुटली नाही आणि त्यामुळं माझ्या अंगातला जो शिवसैनिक आहे तो जागा होऊन आम्ही त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून उभा राहिलो. काही का असेना 10 दिवसामध्ये 11 तालुके मी फिरू शकत नाही आणि त्या पद्धतीनं माझ्या लिंगायत समाजाला सुद्धा कळलं नाही की मी लिंगायत आहे. ही परिस्थिती त्या ठिकाणी कन्नड भागामध्ये सगळीकडे झाली आणि त्या दृष्टिकोनातनं बार्शीकडे माझं दुर्लक्ष झालं. 138 गावामध्ये माझ्या शिवसेनेच्या शाखा आहेत होत्या, त्याचप्रमाणे बार्शीमध्ये सुद्धा शाखा होत्या आणि त्याच पद्धतीनं पुढे जात असताना माझं घर आहे, मी कशाला तिथं जास्त वेळ घालवायचा म्हणून मी बाहेर गेलो. गावात कुठल्याच मी गेलो नाही, बार्शीत सुद्धा फिरलो नाही आणि त्यामुळं तिथल्या मतावरती परिणाम झाला. आणि त्या वेळेला ज्यांना आम्ही स्वागत केला ज्यांचं 2019ला आमच्या आमदारकीचा अधिकार असताना आम्ही त्यांना दिला, हा लाखोच्या संख्येनं पब्लिक गोळा केला. आणि असं असताना याच सोपल साहेबांनी या ठिकाणी खासदारकीला दोघांनी विरोध केला. हे तर विरोधकच आहे, परंतु आम्ही ज्यांच्यापाशी होतो त्यांनी सुद्धा आम्हाला जास्त विरोध, मी निवडून येईल नाही येईल हा विषय वेगळा होता, आम्हाला 4 मतं मिळली असती हा विषय वेगळा होता, पण ह्यांनी स्वतःच्या काय म्हणतात त्याला पोरासारखं काय प्रचार करायचा प्रयत्न केला, सलाईन काय लावलं, नाटकं काय केली, दाखवायचा प्रयत्न केला. आणि या ठिकाणी आम्हाला भाऊसाहेब आंधळकर, कारण जातीचा हा कर्दन काळ आहे, कुऱ्हाडीचा दांडा गोताला काळ या पद्धतीने सोपलानी काम केलेलं आहे. पोलीस खात्यामध्ये सुद्धा आम्ही बाहेर पडायचं कारण सर या ठिकाणी RR पाटलाला हाताशी धरून आमच्या 7 महिने गरोदर असलेल्या माझ्या मुलीला, माझ्या आईला, माझ्या मुलाला जो MPC UPC काय झाला असता अशा सगळ्यांना आरोपी आजही केस आम्ही ती फाईल फेस करतोय. अशा पद्धतीनं आम्हाला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न या ठिकाणी सोपल यांनी केला. त्यांचे सुधीर भाऊचे उपकार माझ्यावरती आहे. सुधीर भाऊ वेगळा आहे, जगाला वाटत असेल सुधीर काय असेल तो, परंतु त्यामधलं काय गमक वेगळा आहे. आणि त्या पद्धतीनं सोपलाला मध्ये आमचे निलाव निघाले, बाकी झाला त्यावेळेला मदतीची अपेक्षा तुम्ही सांगा. या ठिकाणी जे बारबोले आहेत किंवा सोपल आहेत, आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होतो. आणि असं असताना तुम्ही एकदा तरी कलेक्टरकडे आला का, एकदा तरी प्रांताकडे आला का? काय कशाचं हे जप्ती आहे, कशाचं ते 21 कोटी आहे, कशाचं ते लाईट कनेक्शन आहे, एकदा सुद्धा म्हणजे मी मातीत गेलं पाहिजे, माझं सगळं नुकसान झालं पाहिजे याच दृष्टिकोनातनं यांनी काम केलं. आणि त्या दृष्टिकोनातनं आज भगवा झेंडा कुणाच्या हातामध्ये देताय? आज इथला शिवसैनिक नाराज आहे. इथला बार्शी तालुक्यातल्या शिवसैनिकाने शहर तालुक्यातल्या नुसती काय सतरंजा उचलायच्यात का? आजपर्यंत तुम्ही कुठून आलात? कधी झेंडा तुम्ही भगवा कधी लावला घरावर? कधी तुम्ही शिवदूत योजनेचा 1-2 शिवदूत कुठल्या गावाला नेमले? कुठली शाखा सोपलानी या खेडेगावामध्ये काढली? कुठल्या तोंडानं तुम्हाला त्या ह्याच्या काय म्हणतात त्याला उमेदवारी दिली गेलेली आहे? मी उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा 12 तारखेला सभा उद्धव ठाकरे साहेबांची आहे, 13 तारखेला त्याच ठिकाणी भाऊसाहेब आंधळकरांचा उत्तर त्या ठिकाणी असेल, मग ते उद्धव ठाकरे साहेबाला असेल, माझ्या या ठिकाणच्या माझ्या शिवसैनिकाला आव्हान असेल, मला सोपान साहेबाला विचारायचं आहे की तुम्ही शिवसेनेकरता काय केलेलं आहे आणि कशा करता तुम्हाला ही उमेदवारी दिली गेलेली आहे. तुम्ही तर वेगवेगळ्या चिन्हावर वेगवेगळ्या वेळेला तुम्ही नाचलेला आहात, सगळ्यांना नाचवायचंच काम आजपर्यंत केलेलं आहे. मी त्याही वेळेला सांगितलं होतं, बैलाच्या घुंगराचा आवाज ऐकणारा इन्स्पेक्टर आहे, बाईच्या घुंगराचा आवाज ऐकणारा मी नाही. आणि त्या पद्धतीनं तुम्ही आताही काय चाललंय, काय त्या बँके बिंकेचे घोटाळे ते काय असतील ते असतील, परंतु तुम्ही स्वतःच्या जातीचा माणसाचा कर्दन काळ आहात, हे ठामपणे माझी भूमिका या ठिकाणी झालेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही तुम्हाला एवढं सहकार्य केलं, पाठिंबा दिला, 19ला सभा घेतली, तरी सुद्धा तुम्ही त्याची जाण ठेवली नाही आणि कुठल्याही संकटाला धावून आलेलं नाही. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी आपण पाहिलं असेल, माझ्यावरती सिद्धेश्वर बँकेचे काय म्हणतात निलाव निघाले 3 वेळेला माझ्या प्रॉपर्टीचे. कशा करता लोकांसाठी मी झटलो, राबलो, रात्रंदिवस माझ्या संसाराची राख रांगोळी केली. आणि असं असताना तुम्ही कधी मदतीला आला नाही. सुधीर भाऊनी मला एका वेळ ह्याला 30 लाख रुपये मंजूर एका ह्याला केले. पुन्हा 4 फायली मी दिल्या तर ते सोपलला समजलं आणि त्यानंतर त्यांनी ती फायली मंजूर करू दिली नाही. मला त्या ठिकाणी दुसऱ्याचे पाय धरावे लागले, माझ्या जमिनी विकाव्या लागल्या. या ठिकाणी राऊताचं माझं काय असेल ते वैर होतं. आजही कोर्टामध्ये माझी केस या अँटी करप्शनची पेंडिंग आहे, जाहीरपणे सांगतोय. परंतु त्या व्यक्तीनं कसं का असाना कुणाला मध्ये घालून माझी जमीन खरेदी केली. माझी जमीन खरेदी केल्यानंतर त्या पैशाचा वापर माझा निलाव थांबवण्यासाठी झाला. आणि आजही त्यांनी मध्ये 2-3 वेळा निरोप पाठवले माझ्या गावच्या पोरांकडे, साहेबाच्या वडिलाची प्रॉपर्टी आहे, साहेबाकडे जेव्हा पैसे येतील त्यावेळेला त्यांना सांगा तुमची जमीन तुम्हाला परत देऊन जावा. हे वैर करणारी माणसं मला सांगतात, माझ्याशी काय म्हणतात, हनाभऱ्या झाला, सगळं काय झालं तुम्ही पाहिलेलं आहे. आणि अशा माणसानं या ठिकाणी मदतीला अंतर्गत का असाना या ठिकाणी मदत करायचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. मित्रांनो, या ठिकाणी विकासाचं राजकारण केलं गेलं पाहिजे. आज 9वी वेळ तुम्ही सांगता, 9व्या वेळेला मला आता अजून एकदा प्रत्येक वेळेला म्हणताय मला शेवटची संधी द्या पाहुणे, शेवटची संधी द्या, माझं शेवटच आहे. अरे तुझा शेवट कधी होणार आहे? मग ही परिस्थिती आता कुठपर्यंत येणार आहे? का तुम्हाला आता परत मध्यावधी इलेक्शन लावायचा विचार आहे का? तुम्हाला तिरंग्यातच केलं पाहिजे का? हा विषय काय आहे? कुठंतरी हा विषय संपला पाहिजे. किती स्वार्थीपणा आहे. पुन्हा आता आता पुन्हा येणार तो नातू येणार, कुठंतरी येणार आमच्या, तो बोकांडी परत मारणार का? कुठपर्यंत तुमची धुणी धुवायची, कुठपर्यंत तुमचं काम करायचं? या दृष्टिकोनातनं माझे आता नाव घेत नाही, माझे मेहुणे बिहुणे सगळे होते म्हणून तुमचं राजकारण चाललं त्यावेळेला. आज तुमच्या कार्यकर्त्याला कोणी मारला तर बाहेर हात मनगट धरायची ताकद तुमच्यामध्ये नाही आहे आणि तुम्ही काय जनतेचं संरक्षण करणार? आणि या दृष्टिकोनातनं तुम्हाला विरोध या ठिकाणी करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि एक बार्शी परिवर्तन आघाडी त्यावेळेपासून तुम्ही बघितलं मी काय काय काम केलंय, सगळे माझ्याबरोबर होते. आणि त्या दृष्टिकोनातनं माझा मुख्यमंत्री, त्यांचे हात एकनाथ शिंदे साहेबाचे हात बळकट, मी कुठे असलो तरी लेकरू आपल्या घराकडेच धाव घेतं, त्या पद्धतीनं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांचे हात बळकट करणं आवश्यक आहे. या ठिकाणी बाकी मला कोणाचं बोलायचं नाही, पण माझा एकनाथ शिंदे साहेब आज रिक्षा ड्रायव्हर असताना सीएम झालेला आहे, गोरगरिबाची जाण असलेला आहे. माझ्यासाठी 6 फोन केले कलेक्टर आणि विभागीय आयुक्ताला, असा मुख्यमंत्री मिळेल नाही. आणि त्या मुख्यमंत्र्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्यासाठी या ठिकाणी मी माननीय राजेंद्र राऊत धनुष्यबाण हे आमचा स्वाभिमान अभिमान आहे. त्या धनुष्यबाणाकरताच आयुष्य आम्ही या ठिकाणी पोलीस खात्यातनं बाहेर पडल्यावर या ठिकाणी हातामध्ये घेतलेला आहे. तो मर्दाच्या हातामध्ये शोभतो, नामर्दाच्या हातामध्ये शोभत नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं जो शिवसैनिक पहिला हाडाचा राजेंद्र राऊत होता तो परत शिवसेनेमध्ये आला, परत आलेला आहे. जसा चुकलेला पोरगा परत घरामध्ये येतो त्या पद्धतीनं हा स्वाभिमान अभिमान धनुष्यबाणाची ताकद हातामध्ये ठेवलेला हा परत आलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं राजेंद्र राऊत यांना बार्शी परिवर्तन महाआघाडी, आंधळकर अन्न छत्रालय आणि भाऊसाहेब आंधळकरांची काय असेल ती ताकद या ठिकाणी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे. आणि जास्तीत जास्त मताने राजेंद्र राऊत यांना निवडून द्यायचं आहे. धनुष्यबाण खींच के तान धनुष्यबाण, याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. मित्रांनो, अनेक मी कुणाला काय बोलू नका म्हणून मला सांगितलं, लय बोलणार आहे, 13 तारखेला सगळी चिरफाड मी करणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी तुम्हाला ती ताकद नाही आहे तुमच्यामध्ये. तुम्ही मशाल दुसऱ्याची घरं जाळण्याकरता हातात घेतलेले आहे, तुम्ही मशाल आंधळकराचं घर जाळण्यासाठी हातात घेतलेले आहे. याच पद्धतीनं माझ्या लिंगायत बांधवांना सुद्धा विनंती आहे, हा कुणाचा नाही, तुम्ही काही करू नका. हा स्वार्थी माणूस आहे, याला संसारच नाही, तुमचा संसार हा काय करणार? पाणीच नव्हतं तर पाणी पुरवठा मंत्री होता, अशी अवस्था ह्या माणसाची आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं बराच बराच काय बोलायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं 13 तारखेला मी या गांधी पुतळा चौकामध्ये सभा माझी ठेवलेला आहे. राजेंद्र राऊत यांना पाठिंबा आता तर जाहीरच केलेला आहे आणि त्यांच्या प्रचारार्थ माझी सभा या ठिकाणी गांधी चौकामध्ये ठेवलेली आहे. बरंच काही परत बोलायचं आहे मला मित्रांनो, बरीच संकट जगणं मुश्किल केलाय, जगणं मुश्किल. आणि ज्या माणसाने मला हा म्हणतो ना आयुष्यात न उठवायचा त्यावेळेला प्रयत्न जर आज झाला असेल राऊताबरोबर, आजही मी सांगितलं, मी अनेक पत्रकार परिषदा तुमच्या पुढे प्रॉपर्टी बिपर्टीचे केलेल्या आहेत. त्या काय म्हणतात अँटी करप्शनच्या प्रॉपर्टीमध्ये मला पत्र दिलं त्या अँटी करप्शननी, यामध्ये काही काय म्हणतात त्याला तथ्य नाही आहे आणि तुमची इन्क्वायरी क्लोज केलेली आहे. तरी त्याच्या अगेन्स्ट मी मुंबई हायकोर्टामध्ये आहे की ही इन्क्वायरी व्यवस्थित झाली पाहिजे. याचा अर्थ दुसरा अजून तुम्हाला तुम्ही विचारायच्या आधी मी सांगतो, कुठल्याही दबावाला, कुठल्याही इन्क्वायरीला, कशालाही, कुणाच्याही बापाला न भिणारा मी भाऊसाहेब आंधळकर आहे, माझे इन्स्पेक्टर आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझं जे क्रशरची लाईट तोडलेली होती त्या लाईट संदर्भात पहिलं कनेक्शन कायमस्वरूपी बंद झालेलं आहे. नवीन कनेक्शनसाठी अभय योजना जी शासनाची आलेली आहे त्या अनुषंगाने मी कनेक्शन घ्यायचा प्रयत्न करतोय. माझा अजूनही क्रशर चालू नाही आहे. दुसरा 21 कोटीचा आजही परवा निलावाची नोटीस निघालेली होती. या दृष्टीनं तुम्हाला कोणी हे काय समजा म्हणतील की असं झालं आहे ते त्या दिवशी काहीतरी ऐकलं, कुठं अडकलेत माणसं तिथं अडकलेत, अडकायचा प्रश्न नाही. ह्याला जाळी टाकणारा अजून जन्माचा आहे आम्हाला. आणि त्या दिवशी अजून भाऊसाहेब आंधळकर तुम्ही 10% पाहिलाय, 90% भाऊसाहेब आंधळकर तुम्हाला बघायचा आहे आणि तो आता याच्या पुढे दाखवणार आहे. कारण मी अन्न जिथं घातलं ते अन्नाचं विष झालं असं मला वाटायला लागलेलं आहे. 7 वर्ष अन्न छत्रालय चालवतो आणि तुम्ही मतदान कुणाला करता? ऐन टायमाला पैसे घेऊन बाकीचं काय करायचं ते करता. महिलांचे प्रश्न सोडवले, आत्महत्या आम्ही थांबवल्या, पण त्यावेळेला कोण आला होता? आता हे जे सांगताय आम्ही कोरोनात मदत केली, अरे 11 महिने तर बाहेर नव्हता तुम्ही, घराच्या बाहेर नव्हता. एकदा बोलवलं मी मिरगडे ह्याला साहेबाला, असं एक फक्त अन्नाचा ते पिशवी उचलली दिली की लगेच पळाला गाडीमध्ये जाऊन. एवढी तर भीती जीवाची वाटते तुम्हाला, आणि तुम्ही काय या ठिकाणी ही करणार? आजही मी सुधीर सोपलाचं माझ्या वैयक्तिकरित्या मी आभार मानतो, परंतु दिलीप सोपल फार कपटी माणूस आहे आणि तो या ठिकाणी दुसऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायला त्याला काही सुद्धा वाटत नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी कामकाज चाललेलं आहे. 13 तारखेला येणाऱ्या मी जाहीर सभा राजेंद्र राऊत यांच्या संदर्भामध्ये, त्यांच्या विजयाच्या संदर्भामध्ये घेतोय. आणि मला कळतंय वातावरण वगैरे काही नाही आहे आज, आता मला काय बोलू नको म्हणलेलं आहे, पण काही लोकांची भांडणं लावण्याचं काम ह्यांनीच माणसं पेरायची. एक अतृप्त आत्मा आहे बीजेपीचा, त्यांनी पेरायची, तिकडं दुसऱ्यांनी अजून त्या आत्रिक मुनीकडून पेरायची, तीच माणसं पाठवायची आणि आपणच जायचं तिथं पेटवापेटवी करायची बाहेर जाऊन. ती राऊतला ही आहे राऊत, ती दादागिरी गुंडगिरी असेल आम्ही मोडून काढू की काय असेल ते, तो विषय नाही आहे. परंतु या ठिकाणी त्याला बदनाम करायचा प्रयत्न ह्याच लोकांनी केला आणि ह्याच मंडळीने ही पेरलेली माणसं या ठिकाणी समाजामध्ये वाद लावायचा प्रयत्न केला. परंतु त्या दृष्टिकोनातनं राजेंद्र राऊत यांचं जे काम, जो विकास, 4-4.5 हजार कोटी रुपये निधी कधी आणलाय का कुणी आपल्याला? त्या पाहिलाय का कधी स्वप्नानं दिलेला? त्यांचा कारखाना संतनाथ कारखाना बंद पाडला, सगळा तिकडेच गेला, त्या मोडलिम बिल्लिमला कुठं जाऊन काय करायचं ते सगळं बंद पाडून टाकलं. काय कधी उबदारीची दिलेलं नाही. पाहुणे खोटा असेल तर सांगा. त्याच पद्धतीने काम चाललंय. तिकडलं त्या आर्यन शुगरचं तसंच लोकांचे पैसे बुडवले, शेतकऱ्याचे पैसे बुडवले आणि पुन्हा म्हणले मी इकला कारखाना म्हणून. आज काय चाललेलं आहे या दृष्टिकोनात डीसीसी बँकेचं काहीतरी झालेलं आहे काल परवा. आता त्या ठिकाणी मोठे मोठे नेते त्या ठिकाणी अडकलेले आहेत. कारण 70% शेतकऱ्याला पैसा द्यायला पाहिजे, 30% उद्योजकाला द्यायला पाहिजे. आणि उलटा गणित केला, 70% ह्याने आणला आणि 30% फक्त शेतकऱ्याला वाटला. अशा प्रकारची राजकारणी बार्शीला पाहिजे का आणि कुठवर पाहिजे? वय झालं तुमचं आता, आता काय कुठवर आई उदग अंबाबाई काय काय चाललंय हे? कुठंतरी हे थांबलं पाहिजे, लोकांना कळत नाही आहे काय? आणि आम्ही या ठिकाणी याचा निषेध सगळ्या गोष्टीचा करतो. आणि जे आज पत्रकार परिषद बोलवलेले आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही आलात त्याबद्दल मी आभार मानतो. 13 तारखेपासून निवडणुकीच्या रिंगणामध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला, इलेक्शनच्या ह्याला प्रचारासाठी आम्ही उतरणार आहोत. 13 तारखेला जाहीर सभा जुन्या गांधी लाव रे तो व्हिडिओ, सगळे व्हिडिओ माझं काय दाखवायचं ते उपडायचे उपडू दे, मी बघतो, कारण त्याची काळजी मला नाही आहे. पण तुमचं मात्र या ठिकाणी चिरफाड केल्याशिवाय राहणार नाही. कारण लोकसभेला तुम्ही मला विरोध केला, माझ्या आयुष्याला विरोध केला, माझ्यावर गुन्हे दाखल केले, माझ्या घरादाराला आरोपी केलं, हे स्वप्नाने केलं, मला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला, स्वप्नाने केला. शिवाजीराव डिसले माझ्या वर्षाताई तिथं उद्घाटनला खडीक्रेशरच्या आल्या आणि हा म्हणतो बार्शीत नाही आणि आम्ही उद्घाटन करून बाहेर येतो, हा सोलापूरला चालला. माझ्या वाहण्याचा माणूस मोठा झाला नाही पाहिजे या दृष्टिकोनातनं स्वतःच्या मेहण्याचं तुम्ही झालं नाही तर आमचं काय होणार आहे, तो प्रश्न नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही आता जास्त काय बोलायचं ते 13 तारखेला बोलू. माझा जाहीर पाठिंबा या ठिकाणी श्री राजेंद्र विठ्ठल राऊत यांना मी दिलेला आहे आणि त्यांच्या प्रचारासाठी 13 तारखेपासून मी उतरत आहे आणि त्यांचा विजय निश्चित आहे. किती काही म्हटलं, कुणी किती पेटवायचा प्रयत्न कुठे केला तर विकास या ठिकाणी होणार. आणि त्या मानानं तिथं आता हे धनुष्यबाणाचा जो स्वाभिमान अभिमान आम्हाला आहे, त्याचप्रमाणे सर्व जनतेला, माझ्या कार्यकर्त्यांना, मला मानणाऱ्या चाहत्यांना, ज्यांनी माझं काय सेवा बघितलेल्या प्रत्येक 138 गावामध्ये मी आलोय. कोण आला होता तुम्हाला विचारायला? कोण आलता मालेगाडा गाव काढा घेऊन? कोण आलता तुम्हाला आर्सेनिक अल्बम ऑक्सिजन ही तपासायला? भाऊसाहेब आंधळकर आणि त्याचे कार्यकर्ते आले होते आणि ते धनुष्यबाणाकरता धनुष्यबाणाच्या ह्याच्यावर आले होते. आज उद्धव ठाकरेंनी बघितलं असेल, एवढी झाडी लावली, हिरवी गार बारशी केली तुमच्या वाढदिवसासाठी उद्धव ठाकरेच्या, आणि मला तडीपारीच्या नोटिसा निघतात तर हा मुख्यमंत्री आहे. काय करायचंय, काय केलं पाहिजे? तुम्ही मुख्यमंत्री आहे, मला नोटिसा महसूलच्या निघतात, किती तर ताकद तुमच्यात आहे. 2-2.5 वर्षामध्ये 2 दिवस तुम्ही येत नाही मंत्रालयात, किती ताकद तुमची आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं माझे एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी बाहेर पडले आणि त्यामुळं या धनुष्य बाणासाठी मी या ठिकाणी उतरलेलो आहे. आणि यापुढं खीच के तान धनुष्यबाण एवढाच सांगतो.
साहेब, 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 तुम्ही आता म्हणले की एकनाथ शिंदेकडे बघून तुम्ही हा पाठिंबा देताय, तर काल एकनाथ शिंदे बार्शीत आल्यावर तुम्ही प्रवेश का केला नाही?
जय महाराष्ट्र. प्रवेश करायला मी माझा अंगात शिवसैनिकच आहे. मला काय असतील ते काही गोष्टी गोपनीय बोलता येत नसतात. सीएमओ ऑफिस श्रीकांत शिंदे साहेबांचे आमचे फोन आहेत. माझं भवितव्य सुद्धा महत्वाचं आहे. मी तिथं येऊन नुसता पाठिंबा देण्यापेक्षा या ठिकाणी आमचं काही ऍडजस्टमेंट पुढची आहे, भविष्यामध्ये मला सुद्धा आमदार व्हायचं आहे, त्या दृष्टिकोनातनं काही शब्द मला पक्के दिल्याशिवाय या ठिकाणी मला तसं करता येत नाही. म्हणून मी काल नाही तर मला काय कुणी अडवतं का, या भाऊसाहेब म्हणण्यास तीन गळ्याला लावला असतं. हा विषय मला विचारायचे काय कारण आहे? मी जातीवंत शिवसैनिक आहे, मी जातीवंत धनुष्यबाणाचा आहे आणि मी जातीवंत धर्मवीर आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरेचे संस्कार पोलीस खात्यापासून माझ्यावर झाले.
साहेब, धनुष्यबाण हा तुम्ही काही दिवसापूर्वी सोडला होता, परंतु तुमच्या मनामध्ये धनुष्यबाण होता आणि आपल्याला माहितीच आहे की ही जागा युतीमध्ये होती, परंतु धनुष्यबाणाला मिळणार होती, कारण पहिल्यापासून धनुष्यबाणाची होती. तर कुठंतरी गणित चुकले असं तुम्हाला वाटतंय की तुम्ही धनुष्यबाण सोडला मध्यंतरी काळामध्ये, नाहीतर तुम्हाला हे तिकीट मिळालं असतं?
अजिबात नाही, मला सोडल्याचा काही हे नव्हता. मी धनुष्यबाणाशी जी अटॅचमेंट आई बापाशी असते तीच अटॅचमेंट माझी त्या धनुष्यबाणाने शिवसेनेशी आहे. केवळ तिथं धनुष्यबाणाला जागा दिली नाही धाराशिवची म्हणून मी बंड करून त्या ठिकाणी उभा राहिलो वंचित कडून. आणि इथली जागा जी आहे धनुष्यबाणाची आहे, तुमचं खरं आहे, परंतु इथं धनुष्यबाणाला जागा द्यायला इथं माणूस पाहिजे. मी असतो तरी सुद्धा त्याचं काय म्हणतात त्याला MP काय आमदारकीचं, आणि आम्ही सर्वसाधारण कार्यकर्ता मी स्वतःला समजतो. त्या दृष्टिकोनातनं तुलना करताना राऊत आणि भाऊसाहेब आंधळकर जर झाली तर 14ला जसं त्याला तिकीट दिलं होतं त्याचप्रमाणे आताही तिकीट त्याला दिलं गेलं असतं. आणि आज काही अडचणी त्यांच्या काही असतील, आपसात बदल बरेच केले, नितेश राणे बिनेन काय झालेला आहे त्या पद्धतीनं या ठिकाणी हे झालेलं आहे. आणि इथला हा स्वार्थी माणूस तीन तीनदा ते सांगताय ते खासदार की काय म्हणताय, कुणाच तरी नाव घेतं मला नको म्हणून सांगितलेलं आहे की अमक्या अमक्याने सांगितलेलं आहे इथं सुपडा साफ करा. अरे बट्या, तुला प्रचंड मतं दिली त्या माझ्या मराठा बांधवांनी आणि पुन्हा तू बदलला म्हणून तुला खासदार झाला जोड्याने मारला तुझ्या फोटोला. मग तू येऊन आम्हाला ह्याला तर फिरू दिलं नाही पाहिजे बार्शीमध्ये, अशी अवस्था या खासदाराची आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं मला त्याचं काही वाटत नाही, कारण शेवटी कॅपॅसिटी आणि बाकीचं निवडून कसा येऊ शकतो, कोण येऊ शकतो याचं गणित त्यांना महत्वाचं असतं, संख्याबळ महत्वाचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी महायुतीचं सरकार येणार यामध्ये त्रिवार काय शंका नाही, एवढंच मी सांगतो.
साहेब, आमदार राजेंद्र राऊत गटाने शिंदे गटात प्रवेश केलाय राऊतांनी.
साहेब, विरोध
आता ते शिंदे गटांचं या ठिकाणी नेतृत्व करताय. आपण धनुष्यबाण म्हणताय, तर आगामी येणाऱ्या निवडणूक काळात पण आपण त्यांच्यासोबत राहणार आहात?
100% राहणार. सीएम सांगतील त्या पद्धतीनं काम होईल, मुख्यमंत्री सांगतील त्या पद्धतीनं काम होईल. माझंही कुठंतरी पुनर्वसन होणार आहे, ते मुख्यमंत्र्यांशी किंवा त्यांच्या चिरंजीवाशी बोलणं झालेलं आहे आणि त्याचमुळे मी उतरलोय आज. नाही तर यापूर्वी पहिल्यांदाही आलो असतो किंवा निघून गेलो असतो. नको मला हे चाललंय, मला काय इथं विजयदादा मोहिते पाटील ते तिकडे शरद पवारकडे आहे समजा, मी त्या घरातल्या घर असल्यासारखा अकलूजमध्ये आहे. मला कशी आज जिथं जिथं आमदार केलं उभा राहिलेले आहेत ती काय म्हणतात माझ्या आता बोललो असतो, अशी माझी परिस्थिती सगळीकडेच आहे. अकलूजला आहे, माळशिरसला आहे, पुण्याला, मुंबईला आहे. आज माझ्या पाया पडतो ते मंत्री झालेले आहेत. ही अवस्था आहे. आम्ही लय अहमपणा मला नाही, मी साधा शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी एक शिवसैनिक कडवट आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं जी ताकद आंधळकराची आहे एक दिवस तुम्हाला दिसणारच आहे, त्यामध्ये ते मात्र शंका नाही. पण तुम्ही काय झालंय बाई, काय त्या ह्याच्यासारखं झालंय ते आता बोलायला नाही. बाई पडली भडे भिडाची आणि गाव पडलं टाक्याचं, तसं काम तुमचं आहे.
साहेब, विरोधक दहशतीचा मुद्दा, बार्शी शहरामध्ये दहशत आहे असं विचारतात, तर तुम्हाला दहशत कुणाची वाटते?
दहशत दोघांनी केली, ज्या वेळेला आमदारांनी काय स्वप्नाने केली त्यावेळेला आता माझं नाव घ्यायला नको, माझे नातेवाईक अमकं तमकं पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग झाल्या, इन्स्पेक्टरच्या घरात 32 काय जाऊन ठोकून वार झाले, तेव्हा दहशत म्हणता येत नाही का? आज आता जी दहशत तीच मोडून काढायचा मी प्रयत्न केला. दोघांनाही चॅलेंज द्यायचा मी का प्रयत्न केला? तिथं बार्शीमधली दहशत एका इन्स्पेक्टरनं मोडून काढली. अशा पद्धतीनं आज आवाज उठवायला लागलेत लोक. आज कमी झाली, त्यामुळेच आवाज का उठवतोय माणूस, का तक्रारी होत आहेत, का तक्रारी दाखल होत आहेत? तर याचा अर्थ पूर्वीपेक्षा आता आवाज उठवायला लोकांना मोकळीक वाटू लागलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातनं ही दहशत कमी करायचा प्रयत्न केला.
साहेब, आमदारकीच्या वेळेस आता आपण अपक्ष फॉर्म भरला होता आमदार जरांगे पाटलांच्या आदेशानुसार, पण त्या ठिकाणी कुठल्या आदेश न आल्यामुळे आपण तो विड्रॉल केला. नेमकं काय कारण आहे?
आदेश आला नाही असं नाही आहे. माननीय जरांगे पाटील साहेब यांची मागणी आणि बाकीचं सगळ्याला मी पाठिंबा ओबीसीतला असताना मी दिलेला आहे. मी त्यांच्याकडून फॉर्म भरलेला आहे. त्यांनी फॉर्म भरल्यानंतर जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं की निवडणूक आपल्याला लढवायची नाही, तुम्ही फॉर्म मागं घ्या. आणि त्यानंतर आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे अर्ज मागं घेतलेला आहे.
तुम्हाला असं कुठेतरी वाटतं का ही संधी, ही वेळ होती की आता तिसरा पर्याय बार्शीमध्ये होण्याची, पण ती आता म्हणजे जरांगे पाटला?
अजून लोकांना अजून झळ पुसली पाहिजे, लोकांनी टाहू फोडला पाहिजे की आंधळकर साहेब तुम्ही आता मला वाचवा, याच्याशिवाय हे होणार नाही. आम्ही किती वेळ तुमच्याच मागे लागणार? काय केलं नाही हे तुम्हीच सांगा ना. काय केलं नाही भाऊसाहेब आंधळकरांनी? काय कुठलं पद होतं माझ्याकडे? काय तुम्ही मला निवडून कुठं दिलं होतं? कशाचं काय होतं म्हणून तुम्ही आज ही करताय? तुमची सेवाच आयुष्यभर मी करत आलो, तरी सुद्धा तुम्ही काय मतं दिली लोकसभेला हे तुम्ही सांगा. आणि मग याचा अर्थ काय, अजून तुम्हाला तिसऱ्या पर्यायाची आवश्यकता नाही असंच चाललेलं आहे. तुम्हाला असंच वाटतंय ते काय असेल ते त्यांचं सारखं कसलं गणित चालायचं ते चालू द्या. त्या पद्धतीत जेव्हा तुम्हाला काय म्हणतात त्याला ह्या मशालीची काय धग तुमची घरं पेटतील तेव्हा मग तुम्हाला कळेल की बाबा भाऊसाहेब आंधळकर लागतोय.